आपण दोन गोष्टींचा जर बादरायण संबंध लावायला लागलो तर असं म्हणतात, हे ती वडाची साल पिंपळाला लावू नको हा.
<laughs> वड आणि पिंपळ ना, दोन्ही भारतीय वृक्ष प्रचंड डेरेदार आणि गर्द पानांचे.
हो, आणि दोघंही आपल्या संस्कृतीत खोलवर रुजलेले, त्यांच्या खोल गेलेल्या मुळांसारखे.
खरंय, खरं, अगदी खरंय. कारण त्यांची मुळं इतकी खोलवर गेलेली असतात की जोराच्या वादळात देखील ते उन्मळून पडत नाहीत.
आता आपण वड आणि पिंपळ हे दोघेही दोन्ही शब्द पटापट एकमेकांच्या जवळ म्हणत असलो तरी त्यांचे संदर्भ हे एकमेकांच्या विरुद्ध आहेत बरं का.
हो, वडाची पूजा होते आणि पिंपळावर पण असतो.
पिंपळाची पानं किती नाजूक असतात आणि टोकाला अशी निमुळती होत जातात आणि चकचकीत सुद्धा असतात.
पण वाऱ्यानी पिंपळाच्या पानांची सळसळ होते आणि ती सळसळ भीतीदायक मानली जाते.
हो, आणि इकडे वटवृक्षाला खूप पारंब्या असतात, त्यामुळे वडाच्या झाडाचा विस्तार केवढा तरी असतो.
हो ना, कलकत्त्याच्या बोटॅनिकल गार्डनमध्ये एक कित्येक वर्ष जुना आणि प्रचंड वटवृक्ष आहे म्हणे.
हो, अगं ह्या वटवृक्षाखालीच सावित्रीनी सत्यवानाचे प्राण आणायला तप केलं होतं ना.
हे मिथक आपल्या समाज जीवनात इतकं रुळलंय की अजूनही वटपौर्णिमेला सुवासिनी वडाची पूजा करतात.
हो, वडाच्या खोडाला 7 फेऱ्या मारतात, सूत गुंडाळत गुंडाळत 7 जन्म हाच पती मिळावा अशी प्रार्थना करतात. मला तर ते सूत गुंडाळलेलं वडाचं खोड म्हणजे वटवृक्षाने घातलेलं जानवच वाटतं.
<laughs> आणि वडाच्या पारंब्यांवर सूर पारंब्या खेळतात आणि मुलं मुली लांबवर झोकेही घेतात.
तर हिंदी आणि मराठी सिनेमामध्ये वडाच्या पारंब्यावर झोके घेणारी नायिका आणि झोके देणारा नायक दिसतोच की.
<laughs> हो, पिंपळाचं पान आपण जर वह्या पुस्तकात ठेवलं तर काही दिवसांनी त्याच्या शिरांची सुंदर नक्षीदार जाळी तयार होते.
हो, आणि त्या सुंदर नक्षीदार जाळीवर सुंदर चित्र चितारता येतात.
हो, वडाची पानं त्या मानाने अगदी साधी असतात, पण हिरवी पानं आणि त्याच्यावर लाल चुटूक फळं किती छान दिसतात.
हो, आता त्यांना पाहून बहिणाबाईंची म्हणजे बहिणाबाई चौधरींची कवी कल्पना एकदम असं वाटतं तिला की जणू काही वडाच्या झाडाला पोपटांचंच पीक आलंय, कारण पोपट हिरवा आणि त्याच्या चोची लाल.
हिरवे हिरवे पानं, लाल फळ जशी चोच, आले वडाच्या झाडाले जसं पीक पोपटाचं.